हाय फ्रेंड्स, चला आज आपल्याला दुधी भोपळ्यापासून पराठे करायचे आहेत. त्यासाठी मी तुम्हाला लागणारे सगळं साहित्य सांगते. मी 1 कप असा पूर्ण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा, 1 कपापेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. हे आपण सगळं आता एकत्र सगळं पीठ करून घ्यायचं. त्यानंतर हे पीठ आहे बाजरी, थोडंसं तांदूळ आणि थोडंसं ज्वारी असं मिक्स करून हे दळून आणलेलं पीठ आहे. हे पण मी आता 1 वाटीला थोडं कमी आहे, हे पण मिक्स करते मी आता एकत्र सगळं. त्यासाठी मी आता हे नाचण्याचं पीठ थोडंसं अर्ध्या वाटीला पण ते कमीच आहे, ते पण मी आता त्यात टाकते एकत्र. त्यानंतर मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही, थोडंसं अर्ध्या वाटीला ते जास्त आहे. त्यानंतर आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ काही मी जास्त घेतलेलं नाही आहे, अर्ध्याला पण कमीच आहे ते. त्यासाठी मी हे पण मिक्स करते सगळं एकत्र. तर त्यानंतर हे आपल्याला लागणार आहे बघा, हे धने पावडर आहे, हे माझं घरगुती केलेलं लाल तिखट आहे. चवीनुसार हे मीठ घेतलेलं आहे, 1.5 चमचा आहे. इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे थोडी, इथे गरम मसाला थोडा घेतलेला आहे, इथे 1 चमचा चवीनुसार मी कलर येण्यासाठी हळदपूड घेतलेली आहे. त्यानंतर मी थोडंसं इथं पावभाजी मसाला पण घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, हे सगळं असं मी घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे पण ते पिठात सगळं एकत्र मिक्स करणार आहे. हे मी वाटण केलेलं आहे, याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि 2-3 ओल्या मिरच्या हे असं मी वाटण करून घेतलेलं आहे, त्या पिठामध्ये मिक्स करणार. त्यानंतर मी हे 3 चमचे असे मी तीळ घेतलेले आहेत पांढरे, हे तीळसुद्धा मी मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये. आणि हा आता दुधी भोपळा आपण घेतलेला आहे, हा दुधी भोपळा आपण किसून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावरची ही अशी साल काढून घ्यायची आणि बारीक किसून घ्यायचा. आणि मी त्याच्यामध्ये ही काकडीसुद्धा किसून टाकणार आहे. त्यानंतर मी ही 2 गाजरं घेतलेली आहेत बघा, बघू शकता, हे गाजरसुद्धा मी किसून टाकणार आहे त्याच्यात. मी आता कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता कसा कोथिंबीरचा सीझन असल्यामुळे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, किती छान कोवळी कोवळी कोथिंबीर आहे, त्याच्यात ती चिरून मी टाकणार आहे. त्यानंतर मी हे स्वच्छ धुवून असा हा पालक घेतलेला आहे, हा पालकसुद्धा बारीक चिरून मी टाकणार आहे. बघू शकता किती मस्त आहे बघा हे. त्यानंतर ही मेथी अशी मी धुवून घेतलेली आहे, ही मेथीसुद्धा आता बारीक चिरून त्या पिठात मी सगळं टाकणार आहे. हे सगळं एकत्र करून मी पराठे करायला सुरुवात करणार. आता सगळ्यात आधी आपण हे गाजर, काकडी आणि हा दुधी आपण किसून घ्यायचा. बघू शकताय बघा, इथं मी गाजर हे चिरून घेतलेलं आहे, इथं काकडी चिरून घेतलेली आहे बघा, ही अशी काकडी, आणि हा पूर्ण हा दुधी भोपळा आहे. आपल्याला काय पाणी जास्त घालायला लागणार नाही आहे, कारण दुधी भोपळ्याला ऑलरेडी पाणी सुटलेलंच आहे ते बघू शकता.
किती मस्त बारीक ह्याचा किस आलेला आहे. हे बघा, मी आलं किसायच्या किसणीवरती हे किसलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कसंही किसू शकता. आता आपण ह्या भाज्या चिरून घेऊया. हे पालक आणि ही मेथी चिरून घेऊया आणि मग सगळं एकत्र आपण पिठात टाकायचं आहे. चला आता आपलं हे सगळं आता तयार आहे बघा. हे आता सगळं आम्ही पिठात सगळं मिक्स मसाले वगैरे केलेले आहे. इथे कोथिंबीर, इथे हे पालक, हे मेथी. आता त्यात मी हे सगळं मिक्स करून घेते. गाजर, ही काकडी आणि हे दुधी भोपळा. आणि हे जर आपल्याला पातळ झालं मळताना तर आपण काय करायचं, थोडंसं अर्धी वाटी गव्हाचं आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ त्याच्यामध्ये टाकून मळायचं आणि एकसारखं असं ते घट्टसर असं मळून वगैरे घ्यायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही. हे आता मी सगळं एकत्र करते, मळते आता मी. वाव, काय मस्त सगळं एकत्र आलं. हे सगळं पौष्टिक आहे बघा, मुलांना तर आजी एक नंबर आवडणार. एकतर मुलं दुधी भोपळ्याची भाजी खात नाहीत, हे असं किसून केल्यानंतर ते आवडीनं अगदी खातात. बघा हे ह्याच्यात तुम्ही कोणत्याही अजून भाज्या टाकल्या तरी चालू शकता. कोबी टाकू शकता, फ्लावर, सिमला मिरची किसून वगैरे असं तुम्ही टाकू शकता. बघा आता ह्याच्यात आपण काय पाण्याचा हात लावायचा नाही, काय नाही, जेवढं ह्याच्याबरोबर पाणी सुटतंय तेवढ्यातच आपण मळायचं. बघा आता हे आपलं पीठ तयार आहे, छानपैकी ते मळून झालेलं आहे हे पीठ. ह्याच्यात मी पाणी अजिबात घातलेलं नाही, थोडंसं मला पीठ लागलं मग अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि मळून घेतलं आहे. बघा किती छान, बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आता आपण हे 10 मिनटं मुरवत ठेवूया आता आपण. आणि हे आता मी कसं करणार आहे माहिती आहे का, हे भाकरी केल्यासारखं मी करणार. ह्याचं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने भाकरी किंवा ह्याच्या पुऱ्या लाटायच्या, छोटे छोटे असे काप असं गोल गोल हे करून तळायचं. पण मी तळणार नाही आहे, भाकरी करणार आणि मग थोडंसं कडेनं तेल लावून मी ही भाजून घेणार आहे. चला आता मी सगळ्यात आधी बघू शकता हा एवढा मी असा गोळा घेतलेला आहे. त्याला आता मी ही भाकरी आपण कशी थापतो ना तशी थापून घेणार आहे मी. चला आता मी हा एवढा गोळा घेतलेला आहे, भाकरीसारखंच थापणार आहे मी. त्यासाठी आता इथं पीठ लावून थोडं घेणार. भाकरी आपण कशी थापतो ना तशीच थापायची आहे आपल्याला. हे आहे ज्वारी, बाजरी, तांदूळ मिक्स दळून आणलेलं हे पीठ आहे बघा. हे आता आपण भाकरीसारखं असं थापून घ्यायचं.
थोडंसं पीठ लावायचं. खाली चिकटत असेल तर हे असं पीठ असते ते हे करायचं आपण. अगदीच गोल यायला पाहिजे असं काय नाही आहे, कारण आपण वेगवेगळे व्हरायटी ह्याच्यात टाकलेलं असल्यामुळं ते काही व्यवस्थित गोल असं येऊ शकत नाही, तरी पण आपण करूया. पौष्टिक पण झालं, मुलं आवडीनं पण खातात. एवढं एवढं छोटं छोटं करून घ्या. चला आता आपण हे तवा गरम करायला ठेवलेला आहे मी, गॅस चालू करून. त्याच्या आधी आपण थोडंसं तेल टाकूया. तवा पण गरम झालेला आहे. थोडा गॅस मोठा करते मी, जरासं अजून गरम होऊ दे. आपण आता हे तव्यात असं टाकूया आणि वरून आपण भाकरीला कसं पाणी लावतो ना तसं पाणी लावूयात आपण हे. ह्याच्यात मळताना तुम्ही ओवा पण टाकू शकता. मी कसं बेसन पिठामध्ये दळून आणताना ओवा वगैरे टाकलेलाच आहे. थोडंसं कडेनं आपण तेल जरासं सोडूया. तुम्ही पोळपाटावर कापड अंथरून पाण्यात असं थापटू पण शकता, थालीपीठ थापटल्यासारखं मध्ये होल पाडून, तसं पण हे होऊ शकतंय. आपण थोडा गॅस मोठा करूया आता. आता ही पाठीमागची बाजू खालची बाजू वर करूया. हे बघा कलर किती छान आलाय बघा, खरपूस असा. आपल्याला तूप पाहिजे असेल तर तूप पण टाकू शकता. हे बघा थोडंसं मी तूप टाकते वरून, किंवा बटर लावून पण मुलांना देऊ शकता. गरम गरम टॅमॅटो सॉस, शेंगदाण्याची चटणी, दही याच्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता परत आपण हे परतून घेऊया. परत मी तूप लावते वरून. आता गॅस बारीक करून थोडं मंद आचेवर भाजून घेते मी. आपला पराठा किती छान भाजलाय बघा दोन्ही बाजूने.
आता मी गॅस बंद करते आणि हे डिशमध्ये काढते. चला आता आपला पराठा तयार आहे, या गरमागरम खायला. इथे मी सॉस घेतलेला आहे बघा, इथे दही आहे. इथे आपला गरमागरम हा पराठा तयार झालेला आहे, तुम्ही खायला येऊ शकता. बघा किती मस्त पराठाचा कलर किती छान आलेला आहे बघा. कसं झालंय सांगा आणि माझ्या चॅनेलला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. Okay, bye bye.